बाबा साहब की वजह से ये तड़ीपार मंत्री बना है, बाबा साहब की वजह से वो उधर बोल रहा था.
कोंबिंग ऑपरेशनची आवश्यकता नसताना आदेश देणारे अधिकारी, या सर्वांना सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूला कारणीभूत म्हणून सह आरोपी करावे.
तडीपार अमित शहाचा अधिकार असो. संविधानाशी गद्दार, बाबासाहेबांशी गद्दार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
आम्ही पुणे जिल्ह्याच्या वकील संघटनेमार्फत निषेध करत आहोत.
जय भारत, Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक, आपण बघत असाल की संपूर्ण देशभरामध्ये अमित शहाच्या वक्तव्याचा निषेध केला जात आहे आणि परभणीमध्ये जी सोमनाथ सूर्यवंशी यांची प्रशासनाच्या माध्यमातून, पोलिसांच्या मार्फत जी हत्या करण्यात आलेली आहे, त्यांचा सुद्धा या ठिकाणी निषेध करताना बघतो आपण. या ठिकाणी वकील आहेत, वकील मंडळी यांनी या दोन्ही घटनेचा निषेध केलेला आहे. आता आपल्यासोबत काही वकील मंडळी, त्यांच्या पण प्रतिक्रिया जाणून घ्या. काय सांगाल जितेंद्र कांबळे सर, की आपण आज या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे, काय एकंदरीत देशातलं एकंदरीत वातावरणाबद्दल काय सांगाल?
महाराष्ट्रामध्ये परभणी या ठिकाणी संविधान शिल्पाची विटंबना हेतुपूर्वक केली जात आहे आणि ही विटंबना केल्यानंतर त्या ठिकाणी सत्तेवर आलेले मुख्यमंत्री या संविधान शिल्पाच्या विटंबना करणाऱ्या समाजकंटकाबद्दल तो माथेफिरू होता असं रॅन्डम स्टेटमेंट देतात. त्या ठिकाणी त्याला अटक केल्यानंतर तो वेडा आहे का हे ठरवण्याचं काम पोलिसांचं आहे, डॉक्टरांचं आहे. तर रॅन्डमली स्टेटमेंट देऊन महाराष्ट्राचे जबाबदार असलेले मुख्यमंत्री यांनी एक प्रकारे आरोपीला पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे. ही घटना घडल्यानंतर परभणीतला सबंध संविधान समर्थक आंबेडकरी समूह रस्त्यावर उतरल्यानंतर संविधानिक मार्गाने त्यांनी आंदोलन केलं. पोलिसांनी त्या ठिकाणी बेकायदेशीरपणे कॉम्बिंग ऑपरेशन केलं. कॉम्बिंग ऑपरेशनची गरज होती का? LIBचा रिपोर्ट होता का? कोर्टाची परमिशन घेतली होती का? कॉम्बिंग ऑपरेशन करण्यासाठी ते काय नक्षलाईट लोक होते का? 302 मधले गुन्हेगार होते का? मग कॉम्बिंग ऑपरेशनची गरज का भासली? तर या ठिकाणी आंबेडकरी समूहामध्ये दहशत निर्माण करण्याचं काम फडणवीस सरकारच्या माध्यमातून, फडणवीसांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. विधिमंडळामध्ये जेव्हा परभणीच्या घटनेसंदर्भात, सोमनाथ सूर्यवंशीच्या संदर्भामध्ये जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी निवेदन केलं. त्या निवेदनामध्ये चक्क फडणवीस यांनी स्टेटमेंट केलं की त्याचा मृत्यू पोलिसांच्या माराने झालेला नाही, तर त्याचा मृत्यू अटॅकने झालेला आहे. धडधाकट खोटं बोलण्याचं काम या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे.
सगळे वकील आता त्याचा निषेध करतायत का? वकिलांची पुढची भूमिका काय आता?
वकिलांची ही भूमिका असेल की ह्याच्यामध्ये तपास करत असताना हा जो तपास आहे हा एकतर CID कडे सुपूर्द करावा आणि सबंध घटनेच्या मागे जो काही मास्टर माइंड आहे त्या मास्टर माइंड शोधण्यासाठी ज्या पद्धतीने भीमा कोरेगाव दंगल घडली, त्या दंगलीमध्ये जो आयोग नेमला होता त्या पद्धतीनेच या परभणीच्या घटनेमध्ये आयोग नेमण्यात यावा, यासाठी आम्ही महाराष्ट्राचे जे काही प्रशासन आहे त्यांना पत्र देणार आहोत, महामहिम राष्ट्रपती यांना पत्र देणार आहोत. तसेच यामध्ये या सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूला कारणीभूत असलेले संबंधित पोलीस आणि त्यांना आदेश देणारे वरिष्ठ अधिकारी, कोंबिंग ऑपरेशनची आवश्यकता नसताना आदेश देणारे अधिकारी, या सर्वांना सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूला कारणीभूत म्हणून सहआरोपी करावे अशी आम्ही शासनाला मग त्या ठिकाणी त्या परिसर त्या त्या भागातला CP असेल, त्या भागातला ग्रामीणचा पोलीस अधीक्षक असेल, त्या ठिकाणचे DYSP असतील, ACP असतील, यांनाही या सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूमध्ये त्यांना सहआरोपी करावे अशी आम्ही न्यायालयाच्या माध्यमातून मागणी करणार आहोत. तसेच अमित शहा, नरेंद्र मोदी आणि सबंध भाजप हे RSS च्या विचारावर चालणारे नेते आहेत. त्यामुळे RSSचे गोळवलकर गुरुजी यांनी भारतीय संविधानाच्या संदर्भात the bunch of thought आणि ऑर्गनायझर यामध्ये संविधान हे आमचं नाहीये, या संविधानामध्ये आमचं भारताला असं काही नाहीये आणि संविधानाच्या तरतुदींना पूर्णतः विरोध केलेला आहे. भारतीय लोकशाही त्यांना मान्य नाहीये आणि त्याचेच हे शिष्य असल्यामुळे आणि त्या शिष्यांनी ज्या बाबासाहेबांनी संविधान लिहिलं त्या संविधानकर्त्याचा अपमान करतायत. ती जी विचारसरणी आहे मुळात RSSची, ती RSSची विचारसरणीच्या माध्यमातून हे तयार झालेले आहेत आणि ती विचारसरणी हे केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये राबवत आहेत. अमित शहाच्या या बाबासाहेबांच्या विरोधातील वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही सबंध महाराष्ट्रभर सह्यांची मोहीम राबवून अमित शहानी राजीनामा द्यावा आणि याबद्दल अमित शहांच्यावरती गुन्हे दाखल करण्यासाठी ठिकठिकाणी तक्रारी अर्ज दिले जात आहेत. काही ठिकाणी त्यांच्या विरोधात तक्रारी दाखल झालेल्या आहेत. अमित शहानी सबंध आंबेडकरी समूहाचा अवमान केलेला आहे, संविधान समर्थक लोकांचा अवमान केलेला आहे आणि सबंध भारतीयांचा अवमान केलेला आहे. त्यामुळे अमित शहाचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो.
प्रशासन जे काही वागलेलं आहे परभणीच्या केसमध्ये, मूळतः तर प्रशासनाने त्यांचे संविधानिक जो फ्रेमवर्क आहे त्याच्यामध्ये बसून काम केलेलं नाहीये. तर पहिल्यांदा आम्ही प्रशासनाच्या कारवाईवरती प्रश्नचिन्ह करतो की तुम्ही कोंबिंग ऑपरेशन केलं तर ते कोंबिंग ऑपरेशन गरज होती का त्याची? तर नव्हती. त्याच्यानंतर लगेचच अर्ध्या तासामध्ये त्यांनी डिक्लेअर केलं की ज्या व्यक्तीने प्रिअम्बलचं तोडफोड केलेली आहे तो व्यक्ती मनोरुग्ण आहे. तर अर्ध्या तासामध्ये कुठल्या सरकारी दवाखान्याचा डॉक्टर यांना उपलब्ध होता त्या टायमिंगमध्ये आणि कुठल्या सरकारी रुग्णालयाची यांना टेस्ट करून मिळालेली आहे की अर्ध्या तासामध्ये त्यांना हे समजलं की तो मनोरुग्ण आहे. आता याच्यामध्ये छुपा अजेंडा यांचा असा आहे की RSS ला ती इन्व्हेस्टिगेशनच थांबवायची होती भाजपला. एकदा मनोरुग्ण म्हटलं की जो सगळा एव्हिडन्स आहे, जो साक्षीदार आहे या सगळ्या कारस्थानाचा, त्याला कुणी पैसे दिले, त्याला कुणी रिक्षाने आणून तिथे सोडलं, तो अगदी तिथेच पोहोचून कसा काय प्रियांबलला तोडफोड केली. तर हे सगळं इन्व्हेस्टिगेशन करताना त्या व्यक्तीची इन्व्हेस्टिगेशन होऊ नये आणि मूळ जो करता धरता आहे त्याचं कुठेही नाव येऊ नये म्हणून पहिल्यांदाच गृहमंत्र्यांनी सांगितलं की तो मनोरुग्ण आहे. याच्यावरती सर्वात प्रथम आम्ही लोक निवेदन देणार आहोत की तुमचे जे इन्व्हेस्टिगेशन झालेले आहेत विदिन आवर, त्या इन्व्हेस्टिगेशनचे प्रॉपर एव्हिडन्सेस आम्हाला पुरवावेत. त्याच्याबरोबरच जी FIR नोंदवण्यात आली तिथे मुलांवरती, तर तुम्ही कसे नोंदवले गेले होते आणि प्रशासनाने याचं उत्तर, गृहमंत्र्यांनी बेसिकली याचं उत्तर द्यावं की रात्री संध्याकाळी सूर्यास्तानंतर ते सकाळी सूर्योदयापर्यंत महिलांना कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये बोलवण्यात येत नाही, त्यांना अटक केली जात नाही. मग हा कायदा बहुजनांसाठी ॲप्लिकेबल नव्हता का? याचं उत्तर आम्ही गृहमंत्र्यांना मागणार आहे आणि ह्या सगळ्या लेखी उत्तर आम्ही मागणार आहोत. त्याचप्रमाणे अमित शहांनी जे स्टेटमेंट पार्लमेंटमध्ये केलं तर ते स्टेटमेंट अतिशय निंदनीय आहे, कारण की बहुजन रिझर्वेशन मधून जे काही प्रतिनिधी आपले तिकडे निवडून गेलेले आहेत त्या कुठल्याही प्रतिनिधींनी तिथे आक्षेप नोंदवला नाही. आणि आज ऑलमोस्ट 3 दिवस उलटून गेलेले आहेत, तरी जरी अमित शहा गृहमंत्री असले तरी त्या व्यक्तीने डॉक्टर बाबासाहेबांचा अपमान केलेला आहे आणि इथल्या प्रत्येक भारतीयाच्या नागरिकाचा अपमान केलेला आहे. कारण की बाबासाहेबांनी संविधान हे विशिष्ट समाजासाठी लिहिलेलं नव्हतं, या प्रत्येक भारतीय नागरिकासाठी लिहिलं होतं आणि त्यामुळे ह्या गृहमंत्र्यांनी माफीनामा द्यायला पाहिजे आणि तो राजीनामा देईल याच्यासाठी आम्ही पुढे प्रोसिजर करणार आहोत. जे काही लीगल लॉ मध्ये जे बसतंय त्या अनुषंगाने आम्ही निवेदन देणार आहोत आणि त्याचा पाठपुरावाही करणार आहोत. आणि इथल्या प्रत्येक झोपलेल्या नागरिकाला मी हे सांगू इच्छिते की तुम्ही जरी घरात शांत झोपलेला असाल तर ती शांत झोप तुम्ही आमच्यामुळे झेलत आहात, कारण की आम्ही रस्त्यावर उतरून न्यायालयीन लढाई करतो आणि रस्त्यावरती कार्यकर्त्याची भूमिकाही राबवतो. आणि त्या निमित्ताने प्रत्येक नागरिकांना आवाहन करते की इथून पुढे तरी तुम्ही जागे व्हा, कारण की त्या वेळेस आपल्यावरती होणाऱ्या अन्याय अत्याचारासाठी लढण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, पण इथून पुढचे तुमच्या भावी पिढीसाठी लढण्यासाठी कोणीही नसणार आहे, दुसरे बाबासाहेब होणार नाही.
ये जो अमित शाह है ना तड़ीपार, इसके दिल में, दिमाग में, मन में बाबा साहेब अंबेडकर, डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर, इनके बारे में कितना पाप है, पाप, ये उस दिन दिख गया है। पूरा देश बाबा साहब का नाम लेता है, बाबा साहब अम्बेडकर का नाम लेता है, ये उस पर चिढ़ता है. तुम बाबा साहब अम्बेडकर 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 क्यों नाम लेते हो? ये भगवान का नाम लो. भगवान का नाम लेता है आदमी, अपनी अपनी आस्था है, उनको बाबा साहब का नाम नहीं मांगता. बाबा साहब की वजह से ये तड़ीपार मंत्री बना है, बाबा साहब की वजह से वो उधर बोल रहा था. अगर कॉन्स्टिट्यूशन नहीं लिखा जाता तो क्या करते ये? देश को कहां से कहां ये कॉन्स्टिट्यूशन ने लाया है. तो ये लोग बाबा साहब अम्बेडकर का कॉन्स्टिट्यूशन भी नहीं मानते, बाबा साहब को भी नहीं मानते, बाबा साहब का फोटो लगा के मतदान बराबर लेते. ऐसे आदमी का निषेध करके नहीं चलेगा, उसको प्रोसिक्यूशन करके उसको सजा होना चाहिए. उसने कभी इलेक्शन नहीं लड़ना चाहिए और ऐसा उसने कभी भी ऐसा नहीं बोलना चाहिए. और जो भी हिंदुस्तान में बाबा साहब अम्बेडकर का अपमान करेगा उसको डायरेक्ट सजा मिलने मांगता, नो बेल नथिंग, ऐसा लॉ बनाने की जरूरत है. क्योंकि जिसने कॉन्स्टिट्यूशन बनाया, जिसकी वजह से ये देश चल रहा, उसका बोलने का और कोई भी बीजेपी का आदमी बोलने को तैयार नहीं. मुझे तो शर्म आती है, बीजेपी के अंदर जो लोग अम्बेडकर वादी के चळवळ के, वो भी चुप बैठ के. समझ में नहीं आता ये क्या राजकारण के लिए लाचारी इतनी क्या है? क्या होगा, मंत्री पद जाएगा, क्या होगा, कुछ नहीं होगा. बाबा साहब का नाम जो अपमान करेगा उसको कभी भी नहीं बख्शना चाहिए, चाहे वो ये तड़ीपार हो या कोई भी हो, उसको कभी नहीं. ऐसा लॉ बनाने की जरूरत है और परमानेंट बाबा साहब का रिस्पेक्ट होना चाहिए और जो अपमान करेगा उसको डायरेक्ट पनिशमेंट विदाउट ट्रायल. इथं अपमान केलं का संध्याकाळी शिक्षा झालीच पाहिजे आणि ते परमनंट तुरुंगवास, तरच ते नाव येणार नाही. हे मेरी मागणी आहे.